Tanaji Patil Pishavikar या अभ्यासपूर्ण शैक्षणिक आणि नवनवीन उपक्रमांनी भारलेल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा मनापासून स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आपण पाहूया इयत्ता दहावी मराठी या विषयामधील वस्तू या कवितेवर आधारित परीक्षेच्या दृष्टीने रसग्रहणावर आधारित पद्य विभाग प्रश्न क्रमांक दोन आ मध्ये नेमक्या काय कृती विचारल्या जाऊ शकतील. कवितेचे नाव वस्तू. प्रस्तुत कवितेचे कवी कवयित्री द भा धामणस्कर. प्रस्तुत कवितेचा विषय निर्जीव वस्तूंना भावना असतात, म्हणूनच वस्तूंना जपावे, त्यांचे लाडही करावेत, वस्तूशी प्रेमाने वागावे. शिवाय व्यक्ती आणि वस्तू यांच्यामध्ये एक अतूट नाते असते. माणसाच्या आयुष्याप्रमाणे वस्तूंचेही आयुष्य संपणारे असते. हा या कवितेचा प्रमुख विषय आहे. पुढची कृती आहे प्रस्तुत कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. पहा, वस्तूंना माणसासारखा जीव असतो, वस्तूंनाही मन असते, वस्तू माणसाप्रमाणे वागतात, त्यांना माणसाबरोबर राहायला आवडते, वस्तू यासुद्धा माणसाप्रमाणे सुखावतात, असा महत्त्वपूर्ण भाव या कवितेत व्यक्त झाल्यामुळेच ही कविता मला खूपच आवडली. या तिसऱ्या प्रश्नासाठी असेही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये एक, प्रस्तुत कवितेतून व्यक्त होणारा विचार. पहा, आपणास असे वाटते की वस्तूंना मन नसते, पण कवीच्या मते वस्तूंना देखील मन, भावना, जीव असतो, म्हणूनच त्यांच्याशी आपण प्रेमाने वागायला हवे, त्यांची काळजी घ्यायला हवी. आपण जसे माणसाशी वागतो अगदी तसेच वस्तूंशीही वागायला हवे, हा महत्त्वाचा विचार या कवितेतून व्यक्त झालेला आहे. दोन, प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश. पहा, आपण ज्या वस्तू वापरतो त्यांचे अस्तित्व आठवणींच्या रूपात शिल्लक राहते, म्हणूनच त्यांना टाकून देऊ नये. वस्तू माणसाला दीर्घकाळ साथ देतात, त्यामुळे वस्तूशी स्नेहाने आणि संवेदनशीलपणे वागले पाहिजे, हा महत्त्वपूर्ण संदेश या कवितेतून दिला आहे. तीन, प्रस्तुत कवितेची भाषिक वैशिष्ट्ये. पहा, ही कविता मुक्त छंद या काव्यप्रकारात आहे. कवितेची भाषा साधी, सरळ, सोपी अशी आहे. ही कविता मनाला हळुवारपणे संवेदनशील भावनेतून स्पर्श करते, हीच या कवितेची भाषिक वैशिष्ट्ये आहेत. पुन्हा भेटू पुढील कवितेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.